निष्ठ अशा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार या देशामध्ये करणारी बौद्धांची एकमेव मातृधम्म शिखर संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष
Welcome to Line by You and I. Bluetooth is ready to pair.
सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या सुद्धा महान अशा धम्मकार्याला पंचांगवंदन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या सुद्धा 45 वर्षाच्या अखंड धम्मसेवेला पंचांगवंदन. या संस्थेचे राष्ट्रीय ट्रस्टी कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या सुद्धा धम्ममंगल कार्याला या ठिकाणी पंचांगवंदन करतो. आज जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या जामनेर तालुक्यामध्ये आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षवास प्रवचन मालिका राबवल्या जाते आहे. त्या वर्षवास प्रवचन मालिकेच्या ज्यांच्या नेतृत्वामध्ये राबवल्या जाते आहे ते या तालुक्याचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय चंद्रकांतजी मनसराम इंगळे गुरुजी, जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, ज्यांनी या ठिकाणी खूप सुंदर असा विषय मांडला आणि मला खरंच अभिमान वाटला की आमच्या भारतीय बौद्ध महासभेने, मी याला नेहमी कार्यशाळा म्हणत आलो आहे आणि या कार्यशाळेमध्ये चांगला प्रवचनकार घडतो आहे किंवा घडलेला आहे, याचं चांगलं मूर्तिमंत उदाहरण माणिकराव लोखंडे गुरुजीने खूप छान पद्धतीने या ठिकाणी विषयाचं सादरीकरण केलं. ते प्रवचनकार माणिकराव लोखंडे गुरुजी, आदरणीय वसंतदादा लोखंडे, खरं तर माझ्या 21-22 वर्षाच्या प्रवासामध्ये मला प्रचंड साथ देणारे माझे परमस्नेही, माझे मार्गदर्शक आदरणीय वसंतदादा लोखंडे, तद्वतच तालुका शाखेचे सर्व पदाधिकारी, महिला शाखेच्या सर्व पदाधिकारी आणि वंदनीय अशा गोद्री गावच्या उपासक उपासिकांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
साधू.
मी वंदनीय हा शब्द तुम्हालाच फक्त का वापरला याचं कारण थोडक्यात सांगतो. आजच्या 21 वर्षापूर्वी हाच महिना होता, म्हणजे 2004ची गोष्ट आहे. मी या गोद्रीमध्ये बौद्धाचार्य झालोय.
साधू, साधू, साधू.
मी 20 वर्षाचा असताना मनसाराम सखाराम इंगळे या तालुक्याचे तालुका अध्यक्ष होते आणि या जिल्ह्याचे कोषाध्यक्ष होते आयुष्यमान राधे निकम गुरुजी. आणि या गोद्रीला इंगळे गुरुजी होते त्यावेळेला आणि निकम गुरुजी होते. त्यांनी 5 दिवसाचं बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर जिथे झेंडावंदन झालं त्या विहारामध्ये आयोजित केलं 2004.
2-5ला.
हा.
2005ला.
2005ला.
बरोबर.
20 वर्ष झाली त्या गोष्टीला.
20 वर्ष झाली त्या गोष्टी.
तर त्यावेळेला मी या ठिकाणी रमेश लोखंड सुरवाडे आज आले नाही बौद्धाचार्य, ते मी, सुभाषजी तायडे होते, मोहनदास इंगळे होते इथले, त्यानंतर माधव लोखंडे होते, उत्तमराव पानपाटील होते, राजाराम गायकवाड होते, दशरथ संधान गुरुजींचे वडील होते आणि माझे मित्र शेषराव इंगळे, धम्मानंद तायडेंचे द्वितीय सुपुत्र दीपक तायडे, असे आम्ही 20-22 लोक त्या शिबिरामध्ये होतो. त्या शिबिराचं वैशिष्ट्य असं होतं की आम्हाला चिवर काही दिलं गेलं नव्हतं. पांढऱ्या कपड्यांवरती आणि त्या शिबिरातला सर्वात लहान प्रशिक्षणार्थी म्हणून मी होतो. 19-18 वर्ष माझं त्यावेळेला वय होतं आणि त्या शिबिरात सगळ्यात लहान मी असल्यामुळे 5 दिवस ते शिबिर चाललं. राधे निकम गुरुजी आमचे वर्ग शिक्षक होते. इथे आम्ही आंघोळी केल्या, इथे आम्ही जेवलो, इथे लोकांनी आमच्या पायावर फुलं टाकली, आमचा खूप मोठा सन्मान इथे केला गेला. आणि त्या प्रशिक्षणातून मी जो निर्माण झालो, जो भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा सरचिटणीस पदापर्यंत मला जे जाता आलं ते या भूमीमुळे जाता आलं. आणि म्हणून मी नियमितपणे माझ्या मित्रांना सांगत आलोय की गोद्रीच्या भूमीचे खूप मोठे उपकार माझ्यावर आहे की हा धम्म अंकुर या भूमीमध्ये पेरला गेला. आणि या माझ्या संपूर्ण सेवेला मला वाटतं आज 20 व 21 वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. त्या शिबिरामध्ये आचार्य दीपंकर शिवतुरे गुरुजी असतील, प्राध्यापक डॉक्टर सुभाषजी झणके होते, प्राध्यापक PH Tayde गुरुजी आम्हाला शिकवायला होते, धम्मदूत तायडे आम्हाला शिकवायला होते.
DS Tayde होते.
हा, DS Dhammadoot तथा DS Tayde. आणि अशा पद्धतीचं शिबिर या गोद्रीमध्ये झालं होतं. आणि गोद्रीच्या तरुणांना सुद्धा सांगतो की या भूमीने प्रचारक निर्माण करण्याचं काम त्यावेळेला केलेलं आहे. आणि त्याच्यातून जे बौद्धाचार्य झाले, भास्कर भीमळे सुद्धा त्या शिबिरामध्ये होते. भास्कर भीमळे असतील, रमेश सुवाडे असेल, सुशील हिवाळे, हे 3 बौद्धाचार्य मात्र कायम टिकून राहिले. बाकीचे कोणी मागे पुढे झाले वगैरे, काही अनियमितता झाली, पण आम्ही मात्र संस्थेशी टिकून राहिलो. अनेक लोकांनी आम्हाला प्रलोभनं दिली, या संघटनेमध्ये या, त्या संघटनेमध्ये या, तुम्हाला पद देऊ, तुम्हाला हे करू ते करू, पण आम्ही काही कोणत्या लोभाने कधी कुठे झुकलो नाही. भारतीय बौद्ध महासभाचा जो वसा आणि वारसा या गोद्रीतून घेतला तो मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ राहू ही शपथ आम्ही शेवटापर्यंत नेणार आहोत. कारण कर्म केल्याने चांगली कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, एक दिवस फळ तुम्हाला मिळेलच. त्याचा अनुभव मी काल घेतला. काल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जामनेर तालुक्यात आले होते.
बेटावदला एका मुलाला मारून टाकलं गेलं, मॉब लिंचिंग झालं, तिथे भेट द्यायला साहेब आले होते. आणि त्यानंतर साहेबांचं भोजन आदरणीय जिल्हा तालुका अध्यक्ष चंद्रकांत इंगळे गुरुजींच्या घरी होतं. त्यावेळेला त्यांच्याकडे त्यांचं भोजन हे कुणाला माहीतच नव्हतं, पण तरी सुद्धा खूप मोठा जमाव त्यांच्या घराजवळ जमा झाला. आणि त्या जमावामध्ये जेव्हा मी बाहेर पडलो त्यावेळेला सगळ्यांच्या तोंडामध्ये एक चर्चा चालू होती की हे पुण्यकर्म लागतं की बाबासाहेबांचा नातू आपल्या घरी येऊन जेवतो आहे. त्यावेळेला मी त्या समूहामध्ये सांगितलं, हे पुण्यकर्म काही सहज मिळत नाही, मनसाराम इंगळेंनी याच्यासाठी पूर्ण आयुष्य घातलेलं आहे आणि याची कोणतीही अपेक्षा न करता फळाची ते अव्याहत काम करत राहिले. आणि त्यांचे मुलगा आज चंद्रकांत दादा ते तालुक्याचे अध्यक्ष आहेत, म्हणजे वडिलांनी जे काम केलं ते मुलगा करतो आहे. तर एक दिवस असा होता, गोद्रीच्या त्या शिबिराच्या वेळेलाही मनसाराम बाबांना काही गाडी घोडी येत नव्हती, पण आदरणीय चंद्रकांत भाऊ इंगळे ड्युटी आटोपून किंवा ड्युटीच्या आधी बाबांना गाडीवर घेऊन जात असत. सुट्टीच्या दिवशी ते बाबांना सोडत असत. फरक एवढाच होता, तेव्हा 2 चाकं होते, आज चंद्रकांत भाऊंना सोडायला राहुल जेव्हा येतो तो 4 चाकामध्ये येतो. हे मित्र चळवळीशी इनामे एतबारे काम केल्याचं फळ आहे. आणि म्हणून आज ही लोक खुर्चीवर बसलेली आहे, या आमच्या बहिणी आमच्या सोबत आलेल्या आहेत, त्या सगळ्यांना मी नेहमी सांगत आलोय की बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार तुमच्या आमच्यावर आहे. बाबासाहेबांमुळे तुमच्या आमचे शेणाचे हात पेनाला लागले आहेत आणि त्या आंबेडकरी घराण्याच्या प्रती जर आपण एकनिष्ठ राहिलो तर त्याचा फळ नक्कीच आपल्याला मिळेल. आणि त्या दृष्टीनं आपण बाबासाहेब आंबेडकरांनी जर स्वतःचा विचार केला असता, जर स्वतःचा फक्त विचार केला असता तर बाबासाहेब आंबेडकर टाटा बिर्ला अंबानीपेक्षा श्रीमंत राहिले असते. पण बाबासाहेबांनी स्वतःचा विचार केला नाही, तुमचा आमचा विचार केला. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलांच्या बाबतीत तुम्हाला माहीत असेल की त्यांना 5 मुलं झाली, त्यांनी 4 मुलं बाबासाहेबांची दगावल्या गेली. बाबासाहेब आंबेडकरांनी जर त्या मुलांकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित बाबासाहेबांच्या राजरत्नाला निमोनिया झाला होता. निमोनिया झाल्यानंतर बाबासाहेबांच्या राजरत्नाला रमाईकडे म्युन्सिपाल्टीच्या हॉस्पिटलामध्ये जाऊन 5 रुपयाचं इंजेक्शन देण्यापुरते 5 रुपये 10 रुपये सुद्धा माता रमाईकडे न होते आणि म्हणून राजरत्न मरण पावला. मित्रो, जगाच्या इतिहासामध्ये इतकी भयानक घटना कोणत्याही इतिहासात सापडणार नाही, इतकी अशी घटना बाबासाहेबांच्या इतिहासामध्ये आहे. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य आहे की बाबासाहेबांचा विचार हा प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगितला पाहिजे. आणि प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक उपासक उपासिकेचं सुद्धा कर्तव्य आहे की आम्ही ती चळवळ ऐकली पाहिजे, कारण जे लोक ऐकत नाही त्यांना समजणार नाही.
समजलं नाही तर उमजणार नाही आणि समजलंच नाही तर तुम्हाला पुढची वाट चालता येणार नाही. आजपर्यंत आपण म्हणत आलेलो आहोत की रात्र वैऱ्याची आहे. अरे मी म्हणेल रात्रच वैऱ्याची नाही, दिवस सुद्धा वैऱ्याचा निर्माण झालेला आहे. या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि संविधान दिल्यानंतर या देशातला माणूसच निर्भय झाला नाही तर या देशातली जनावरं सुद्धा निर्भय झाली. कारण बाबासाहेबांचं संविधान ज्या वेळेला लागू न होतं त्यावेळेला या गोदीला जंगल आहे. जंगलामध्ये या गावचा सरदार जायचा, पाटील जायचा आणि शिकार करून आणायचा. ते त्याच्या बहादुरीचं फलित होतं. पण बाबासाहेबांचं संविधान लागू झालं, पण तेव्हापासून तुम्ही या देशातल्या जंगलातल्या प्राण्याला सुद्धा मारू शकत नाही. आणि म्हणून मी म्हणतो की बाबासाहेबांच्या संविधानानं फक्त माणूस निर्भय झाला नाही तर प्राणी सुद्धा निर्भय झाले. त्या संविधानाला जगवण्याची तुमची आमची पराकाष्ठा आता पणाला लागली पाहिजे. कारण जामनेर तालुक्यामध्ये जे मॉब लिंचिंग झालं, एका अल्पसंख्याक समुदायाच्या मुलाला काय कारण असेल नसेल ते त्यांना माहीत, पण तो एक समूह येतो आणि एका निष्पाप तरुण मुलाला सगळ्यांसमोर मारतो, मारून टाकतो. मग कायद्याचं राज्य आहे कुठे? कायद्याच्या राज्याची रचना जी बाबासाहेबांनी केली ते कायद्याचं राज्य टिकलं पाहिजे. त्याला म्हणतात संविधानवादी असणं. संविधानाची तत्व या देशातल्या प्रत्येक माणसाला अनुसरली पाहिजे.
Battery low.
बाबासाहेबांचं संविधान इथे कायम राहिलं पाहिजे. ज्या संविधानानं तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधानच आज अडचणीत आलेलं आहे. म्हणून आपण संघटित असणं गरजेचं आहे. आज जो मरण पावला तो जात्यात होता, पण तुम्ही आपण सुपड्यात आहोत विचार आपण केला पाहिजे आणि म्हणून आपली संघटना असली पाहिजे.
Battery low.
त्याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा ही संघटना बाबासाहेबांनी स्थापन केलेली आहे. ही संघटना कुणी आयराम गयराम नत्थू खैराने स्थापन केलेली नाही. ज्या संघटनेचा हेड आम्ही घेऊन फिरतोय याच्यावर लिहिलेलं आहे की संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
Battery low.
याच्यात या भाऊचे त्या दादा काकाचे आम्ही कार्यकर्ते नाहीत, आम्ही कार्यकर्ते आहोत बापाचा बाप परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. त्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सगळी टीम या तालुक्यामध्ये काम करते आहे. आणि भीमरावसाहेब आंबेडकर जिचे आता कार्याध्यक्ष आहे त्यांनी निर्णय घेतला की जशी पुरुषांची कार्यकारिणी आहे तशी महिलांची असली पाहिजे. आणि म्हणून आम्ही महिला कार्यकारिणी तयार केली आणि या आमच्या माता भगिनींना आम्ही विनंती केली की तुम्ही पण समाजामध्ये चाला. कारण साहेब म्हणतात संघटनेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. कारण जशी पुरुषांची संघटना आहे तशी महिलांची संघटना असली पाहिजे. आणि म्हणून इथल्या बहुसंख्येनं बसलेल्या माझ्या माता भगिनींना सांगेल की तुम्ही सुद्धा या गावामध्ये ग्राम शाखा, महिला शाखा निर्माण करा. इथे महिला शिबिर घ्या आणि त्या शिबिरातून तुम्हाला धम्म सांगितल्या जाईल आणि बाबासाहेबांची चळवळ, महात्मा फुल्यांची चळवळ तुम्हाला सांगितल्या जाईल. याच्यासाठी आपण भारतीय बौद्ध महासभेमध्ये सभासद होणं महत्त्वाचं आहे.
आणि ही चळवळ आपल्याला पुढे न्यायची. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, निश्चित ध्येय सूत्राने स्वतःला न गुंफणारी माणसं स्वतःला उद्ध्वस्त केल्याशिवाय काही करू शकत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या निश्चित ध्येय सूत्राने स्वतःला बांधूनच घेतलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःला निश्चित ध्येय सूत्राने बांधून घेतलं नाही तर तुम्ही उद्ध्वस्त झाल्याशिवाय कुठलाही पर्याय तुमच्या जीवनासमोर नाही. आणि म्हणून मी सांगितलं की 20 वर्षापूर्वी मी माझ्या जीवनाला निश्चित ध्येय सूत्राने इथे बांधून घेतलं आणि ठरवलं की शेवटच्या श्वासापर्यंत मी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार आणि प्रसार करेल. तशी संकल्पना तुम्ही आपण सगळे करा आणि घराच्या बाहेर पडा. आपण सर्वजण बाहेर पडून बाबासाहेबांचा धम्मरथ पुढे नेऊया. बाबासाहेब म्हणत होत असत की मला हा भारत बौद्धमय करायचा आहे. मी म्हणेल आपण पहिल्यांदा बौद्धांना बौद्ध करूया, प्रत्येक गावांमध्ये जाऊया, प्रत्येक गावांमध्ये जाऊन आपल्याला हा धम्म सांगावा लागेल आणि हा धम्म सांगण्यासाठी तुम्ही आपण सगळे एकत्र आले पाहिजेत. जशी ही भारतीय बौद्ध महासभा इथे निर्माण झालेली आहे त्या पद्धतीने आपण आपलं कार्य करत राहावं. या ठिकाणी माणिकराव लोखंडे गुरुजी असतील, आमचे मुकुंदराव सोमवंशींनी प्रास्ताविक केलं, खूप छान प्रास्ताविक त्यांनी केलं. प्रवचनकारांनी सुद्धा छान विषय मांडला. प्रवचनकार आणि कार्यकर्ता हा चळवळीतून घडत असतो आणि चळवळ ही समाज निर्माण करत असतो. तुम्ही जर ऐकलं नाही तर माणिकराव लोखंडे बोललेच नसते. तुम्ही जर इथे ऐकणार नाही तर मी बोलणार नाही. गेली 20 वर्ष झाले मी मोडकं तोडकं तुमच्या समोर बोलत आलेलो आहे आणि त्या बोलता बोलता आम्हाला बोलण्याची सवय झालेली आहे. म्हणजे समाज हा कार्यकर्ता जन्माला घालत असतो आणि म्हणून समाजाची ही जबाबदारी आहे की समाजाने एकत्र आलं पाहिजे, समाजाने वेळ दिला पाहिजे, वेळ प्रसंगी धन संपत्ती सुद्धा खर्च केली पाहिजे, कारण त्याच्यातून समाजाचा कार्यकर्ता घडत असतो. आज या तालुक्यामध्ये या ठिकाणी बसलेली आमच्या भगिनी सुद्धा बोलतात, अनेक लोक बोलणारे आहेत, असे अनेक लोक बोलणारे झाले पाहिजे. धम्म चर्चा आमच्यामध्ये झाल्या पाहिजेत. फक्त नमो तस्सं जसं होईल तसं याच्या पुरता आता आम्ही मर्यादित न राहता अनेक गोष्टींवरती आपण चर्चा केली पाहिजे. या ठिकाणी गोद्रीकरांनी आमचा सन्मान केला, खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही मंडप उभारला आणि नाश्ता दिला आम्हाला, सगळ्या काही गोष्टी ध्वजारोहण केलं, सगळ्यांचा सन्मान केला. मी वेळेअभावी कुणाचंही स्वागत करू दिलं नाही, नाही तर गोद्रीकरांची इच्छा होती सगळ्यांना फुल देण्याची, पण मी म्हटलं वेळ होईल त्या काळात आणि पाऊस वगैरे येण्याच्या आधी आपला आटोपलं पाहिजे, म्हणून मी कुणाचंही स्वागत या ठिकाणी करू दिलं नाही. त्याबद्दल आपणही मला क्षमा करा. पुनश्च या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची, कारण कार्यक्रम घडवत असताना जे काही कार्यकर्ते याच्या पाठीमागे काम करतात त्यांची भूमिका खूप मोठी महत्त्वाची आहे.
कारण कार्यक्रम करणं खूप मोठा, उभा करणं खूप मोठं महत्वाचं असतं. त्याच्यासाठी कार्यकर्त्याला आपल्या घरची कामं बाजूला ठेवावी लागतात, सुखदुःख बाजूला ठेवावी लागतात आणि या कार्याला महत्व द्यावं लागतं. एक दोन दिवसापासून या कार्यक्रमाचं नियोजन करणारे जे काही कार्यकर्ते असतील, ज्यांनी सगळं नियोजन आयोजन केलेलं आहे, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपल्याप्रती मंगलकामना व्यक्त करतो. पुनश्च या ठिकाणी सर्वांना या वर्षवासाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या वर्षवासाचा समारोप हा पहूरला होणार आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण त्या दिवसाचं निमंत्रण तुम्हाला तालुक्याचे अध्यक्ष देतीलच. या ठिकाणी पुनश्च आपल्या आभार मानून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जिल्हा.
धन्यवाद या ठिकाणी अतिशय अनमोल साठा आम्हाला दिला, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष, पर्यटन प्रचार आदरणीय वसंतराव लोखंडे यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत.
तिकडे नाही रे. नंतर
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
कट करून डबल
आयुष्यमान चंद्रकांत दादा इंगळे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले या कार्यक्रमाचा अध्यक्ष.
कट कर. ओम लाव.